नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. उजनी धरण 100% भरले, धरणाचे 16 दरवाजे उघडले. याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण 100% भरले असून धरणाचे 16 दरवाजे उघडलेले आहेत. त्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यासह अनेक जिल्ह्याची तहान भागवणारे उजनी धरण भरल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. उजनीच्या कॅचमेंट एरियात अतिशय चांगला पाऊस पडत असल्यामुळे धरणात पाणीसाठा वाढत आहे. त्यामुळे भीमा नदीच्या पात्रात धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. प्रशासन याबाबत सतर्क आहेच, तरीही नदीकाठच्या गावांनी सतर्कता बाळगायला हवी. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण भरल्यामुळे मात्र नागरिकात सर्वत्र आनंद व उत्साही वातावरण आहे. सोलापूरसह अनेक जिल्ह्याचे तहान आता भागणार आहे. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
बंद कसं करायचं रे? कुठलं?
पट्टी.